मोरे सर नमस्कार. आम्ही सर्व कबाडवाडीकर आणि खामगावकर मानिवडकर या ठिकाणी उपस्थित आहे. आमची प्रामुख्यानं इथं जमण्याचा उद्देश जो आहे आणि तुमच्यामार्फत म्हणजे आम्ही निवेदन वगैरे काही दिलं नाही, पण बातमी अशासाठी करतोय की तुमच्या मार्फत तुमच्या मूळ म्हणजे तुमच्या बातमीतून मग आमदार साहेब असतील, पंचायत समिती असन, PWD असन, पोलीस स्टेशन असल किंवा अनेक नेते असतील तालुक्याचे, यांच्यापर्यंत ही बातमी जावी म्हणून आज आम्ही सर्व तरुण वर्ग या ठिकाणी जमलो आहे. आणि जमल्याचं कारण प्रामुख्यानं असं आहे सर की ह्या ठिकाणी ह्या चौकात रस्ता छान असा आमदार साहेबांनी बनवला, परंतु ह्या चौकामध्ये स्पीड ब्रेकर कुठल्याही प्रकारचं केलेलं नाही आणि हे केलेलं नाही त्यामुळं प्रत्येक आठवड्याला या ठिकाणी ॲक्सिडेंट होत आहे. ॲक्सिडेंट होताना आमच्या कबड्डीला जाणारे येणारे अनेक जणांना आत्तापर्यंत मदत करीत आलेले आहेत. त्या ठिकाणी नगरपालिकेने प्रामुख्यानं नगरपालिकेने सुद्धा या बातमीचा एक हे करावं आणि आमच्या आजच्या ज्या सांगण्याचा जो हेतू आहे त्याच्याकडं लक्ष द्यावं. या ठिकाणी सगळ्यात पहिलं असं आहे सर की अगोदरच शेतकरी मेटाकेटीला आलेला आहे. कांद्याला बाजार नाही, भाजीपाल्याला बाजार नाही, टोमॅटोला बाजार नाही आणि त्यात ह्या ठिकाणी होणारे ॲक्सिडेंट म्हणजे अजूनसुद्धा या ठिकाणी समाज आणि त्याला होणारी अडचण ही फार भयंकर आहे. त्यामुळं आमची या सर्वांच्या वतीनं विनंती आहे की या ठिकाणी PWDने आणि आमदार साहेबांनी या ठिकाणी स्पीड ब्रेकर किंवा डिवायडर किंवा सर्कल आणि एक आपलं सिग्नल लॅम्प असं काहीतरी बसून या ठिकाणी आमची अडचण लवकरात लवकर सोडवावी. तुमच्या मार्फत आजच्या जी बातमी करताय आपण, ही बातमी फक्त त्यांच्यापर्यंत निरोप जाण्यासाठी आहे. या ठिकाणी आम्ही एक 10 एक दिवसाचा वेळ देणार आहे आणि या वेळ दिल्यानंतर 10 दिवसांनी आम्ही प्रत्यक्षात कागदोपत्री या ठिकाणी आंदोलन करणार आहे. तरी माझी पुन्हा एकदा विनंती असेल, या ठिकाणी आमच्या गावच्या सरपंच आहेत, खामगावचे उपसरपंच अजिंक्यदादा आहेत, माजी आमचे अध्यक्ष नितीन शेठ आहेत, प्रामुख्याने मुंबईहून आलेले विजय बुट्टे पाटील आहेत, आमचे 2 सदस्य आहेत आणि बरेचसे ग्रामस्थ आहेत. तरी काल सर या ठिकाणी या बघा, या ठिकाणी एक साकला कंपनी, या ठिकाणी साकलांचा एक प्रतिनिधी उपस्थित आहे. काल त्यांच्या कुटुंबातील एका लहान मुलीला एका कारनं उडवलं आणि अक्षरशः तिच्या पायाचा तुकडा पडला आणि तिला पुणे पुणे या ठिकाणी हलवायला लागलं. आज असेच जर वारंवार ॲक्सिडेंट होत राहिले आणि कुटुंबावर अशा वेळ येत राहिल्या तर हे काही बरोबर नाही. तरी याचा जास्तीत जास्त माझ्या गांभीर्याने विचार करावा या बातमीचा आणि आमच्या गावाला सहकार्य करावं.
आज या ठिकाणी पाडळी आणि खामगावचे ग्रामस्थ प्रामुख्यानं या ठिकाणी जे वारंवार ॲक्सिडेंट होत आहेत त्याच्यावरती शासनानं काहीतरी उपाययोजना करावी यासाठी जमलेले आहेत. हा आजचा ह्या ग्रामस्थांचा शासनाला इशारा आहे की पुढच्या 8-10 दिवसामध्ये या ठिकाणी यावर त्वरित उपाययोजना करा, अन्यथा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रास्ता रोको आंदोलन केलं जाईल. त्यामुळं या इशाऱ्याला शासनानं गंभीरपणे घ्यावं आणि तात्काळ या ठिकाणी त्यांची जी मागणी आहे की या ठिकाणी तात्काळ स्पीड ब्रेकर करावे आणि ही उपाययोजना तात्काळ त्याची अंमलबजावणी करावी. मला वाटतं शासनानं जर ही उपाययोजना तात्काळ केली तर पुढचे जे अपघात आहेत ते टळतील आणि त्यातून होणारी जीवितहानी कमी होईल. एवढंच या ठिकाणी मी बोलतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी सर्व पाडळीकर आणि पाडळीच्या पंचक्रोशील ग्रामस्थ जमलेले आहेत. या ठिकाणी जमण्याचा उद्देश असा आहे की जुन्नर नगर परिषद इथे पाडळी, खामगाव, माणिकडोह या भागातून येणारी शाळकरी मुलं, त्याचप्रमाणे दररोजचे जाणारे कामगार, शेतकरी वर्ग, त्याचप्रमाणे व्यापारासाठी येणारी लोकं हे या चौकातून जात असतात. आणि हा तसं जर पाहिलं तर भीमाशंकर कल्याण हायवे हा मेन रोड आहे. हा मेन रोड असताना यावरनं वर्दळ ही अतिशय मोठ्या प्रमाणात असते. या ठिकाणी जाणाऱ्या फुलांच्या गाड्या असतील, कल्याणला असेल, दादरला असेल किंवा कांदा बटाटा मार्केटच्या गाड्या असतील, या मोठ्याल्या गाड्या मोठ्या स्पीडने वरनं खाली येत असतात. आणि उतार असल्यामुळे उताराने ह्या गाड्या खूप स्पीडने येतात किंवा खालनं येणाऱ्या ज्या पिंपळगाव सिद्धनाथकडनं येणाऱ्या गाड्या ह्याही स्पीडने येत असतात. आणि त्या येत असताना इथनं येणारी शाळकरी मुलं असतील किंवा जुन्नरपासून वरच्या भागामध्ये नाणेघाटापर्यंत जवळजवळ 20 ते 25 गावं आहेत. ह्या गावाला रहदारी करणारी लोक हे टू व्हीलरवरती जास्त प्रवास करतात. आणि हे करत असताना जेव्हा या ठिकाणी चौकामध्ये येतो तर या गाड्यांचा स्पीड बघून अक्षरशः अंगाला काटा येतो. माझं या अधिकाऱ्यांनाही म्हणणं आहे की तुम्ही या ठिकाणी येऊन जर बसला तर तुमच्या लक्षात येईल की जर गाड्या दोन पास होत असताना या ठिकाणी पाहिलं तर तुमच्याही अंगावरती काटा आल्याशिवाय राहणार नाही. परंतु याबाबत जेव्हा रस्त्याचं काम चालू होतं त्यावेळी मी स्वतः अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की तुम्ही या ठिकाणी 2 गतिरोधक टाका. त्याच्याबाबत कोणतीही दखल घेतली गेली नाही. त्याच्यानंतर या या ठिकाणी बसत असतानाही आम्ही बराचसा त्याबाबत चर्चाही करत असतो, परंतु कोणत्याही प्रकारची दखल या ठिकाणी घेतली जात नाही. म्हणून आज त्याचप्रमाणे या ठिकाणी बिबट्याचाही वावर जास्त आहे. या चौकामध्ये आल्यानंतर रात्रीच्या वेळी, आता परवाच्या दिवशीची घटना आहे, मी 10:30 वाजता या ठिकाणी आलेलो असताना बिबट्या या ठिकाणी मला क्रॉस केलं. तर या गतिरोधक बरोबरच एक जो सौर लॅम्प आहे तोही मोठ्या प्रकारे या ठिकाणी बसवावा ही एक मागणी आहे. आणि PWDला सर्वात महत्त्वाची मागणी आहे की हा हायवे आहे, डबल स्पीड ब्रेकरचा स्पीड ब्रेकर या ठिकाणी त्वरित बसवून हे ग्रामस्थांची मागणी पूर्ण करावी, अन्यथा हे आंदोलन मोठ्या प्रकारात करण्यात येईल याची मी तुम्हाला विनंती करतो.
आज आपल्या असलेल्या पाडळी कबाडवाडी माणिकडोहचा जो काही महत्त्वाचा चौक आहे, या चौकामध्ये प्रातिनिधिक स्वरूपामध्ये खरं तर काल जी काही घटना अपघाताची या ठिकाणी घडली त्या अनुषंगाने रात्री व्हॉट्सअपच्या आपल्या ग्रुपवर आणि काही पर्सनलला पाडळी ग्रामस्थांनी मेसेज टाकला आणि त्या अनुषंगाने इथे होणारं अपघाताचं जे काही प्रमाण आहे त्या अनुषंगाने इथे प्रातिनिधिक स्वरूपात आज सगळे मंडळी त्या निमित्तानं जमा झाले. त्यामध्ये पाडळी असेल, आमचं माणिकडोह असेल, खामगाव असेल आणि अगदी वरती नाणेघाटापर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे. पर्यटनाच्या दृष्टीने माणिकडोह धरण असेल, बिबट्या निवारा केंद्र असेल, हडसरचा किल्ला असेल, पुढे नाणेघाट असेल, जीवधन असेल, या परिसरामध्ये जे जे काही पर्यटन दृष्ट्या आणि ऐतिहासिकदृष्ट्या जी महत्त्वाची स्थळं आहेत त्यांना भेटी देण्यासाठी पर्यटक नित्यनियमाने येत असतात. आमच्या या परिसरातून रोजच्या स्वरूपातले जे काही नागरिक ये जा करतात त्यांना प्रामुख्याने हा त्रास त्या निमित्तानं सहन करावा लागतो. आणि याआधीच आदरणीय अरुण मामा असतील, या सर्व मंडळींनी या ठिकाणी भावना व्यक्त केल्या. खरं तर हा चौक अत्यंत महत्त्वाचा चौक आहे, वर्दळ वाढलेली आहे, परंतु त्या प्रमाणामध्ये प्रशासनाचं मात्र या ठिकाणी दुर्लक्ष होताना आपण त्या ठिकाणी पाहतोय. खरं तर कालचा जो अपघात झाला तो फार मोठ्या गंभीर स्वरूपाचा होता आणि याच्या अगोदरही अनेक वेळा अपघात त्या निमित्तानं झाले. खरं तर मी विशेषतः कबाडवाडी ग्रामस्थ आणि आमच्या सर्व तरुण सहकाऱ्यांचा विशेषतः आभार मानेल का ज्या ज्या वेळेस मोरेसर या ठिकाणी अपघात होतो ही सगळी मंडळी अगदी कुठे असली तरी धावून येतात, कुठला विचार करत नाही. परंतु हे प्रमाण कमी होण्यासाठी ज्या उपाययोजना करणं गरजेचं आहे त्या प्रशासनाने निश्चितप्रमाणे केल्या पाहिजेत. त्यामध्ये डिव्हायडर असेल, इथं काही सूचना फलक असतील, रस्त्याची लांबी रुंदी वाढवण्याचा विषय असेल आणि सर्वात प्रामुख्याने नगरपालिकेने पूर्ण जुन्नर शहरामध्ये जे काही हायमास्ट लावलेत तर माझी त्यांना विनंती आहे, हाही भाग थोडासा नगरपालिकेच्या परिसरामध्ये येतो तर एक हायमास्ट दिवा या ठिकाणी तात्काळ बसवण्यात यावा. खरं तर आज आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात जमलोय, परंतु या ठिकाणी मला चांगलं आठवतंय की 2017-18ला ज्यावेळेस माणिकडोह रस्त्याची चाळण झाली होती त्यावेळेस आमच्या सर्व ग्रामस्थांनी, नागरिकांनी इथे रास्ता रोको केला, आंदोलन केलं आणि तात्काळ तो रस्ता त्या ठिकाणी मार्गी लागला. त्याच स्वरूपाचं, त्याच पद्धतीचं आंदोलन त्या ठिकाणी जर 8 दिवसामध्ये त्या ठिकाणी आम्ही वेळोवेळी सार्वजनिक बांधकामचे अधिकारी असतील आणि वन विभागाचाही प्रश्न या ठिकाणी येतो, कारण मोरे सर आपल्याला माहीत आहे, कारण हा रस्ता हा बिबट्याचा हॉटस्पॉट बनलेला आहे. अनेक आपल्या नागरिकांवर वेळोवेळी बिबट्याचे हल्ले होतात. लहान ज्येष्ठ या सगळ्या मंडळींना हा संघर्ष त्या निमित्तानं करावा लागतो. आमचे शेतकरी बांधव असतील, आमचे दूध उत्पादक असतील, या सगळ्या मंडळींना रात्री अपरात्री जाताना अनेक वेळा बिबट्याचा त्रास त्या ठिकाणी सहन करावा लागतो. वन विभागाला देखील माझी विनंती आहे, RFO Pradeep Chavan साहेब आहेत, त्यांच्याशी वेळोवेळी मी भेटून चर्चा केली. महावितरणचे अधिकारी आहेत, त्यांच्याशी वेळोवेळी भेटून चर्चा केली. आणि जे प्रामुख्याने मुद्दे आमचे त्यामध्ये आहेत की इथून तर मिनिमम माणिकडोहचं बिबट्या निवारा केंद्र आहे तिथपर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूनी मिनिमम लाईट असावी, जाताना येताना ज्या ठिकाणी बिबट्याचे हॉटस्पॉट आहे त्या ठिकाणी पिंजरे लावण्यात यावे आणि जी आधुनिक पद्धती कॅमेऱ्यांची निघालेली आहे का तो बिबट्या ट्रॅक होतो, त्याचा अलार्म वाजतो, त्या माध्यमातून जिथे जिथे हॉटस्पॉट आहे तिथे ते कॅमेरे बसवण्यात यावे, जेणेकरून उद्या पूर्व भागा असेल त्या ठिकाणी कुमशेतची घटना आपण पाहिली, शिरूरची घटना पाहिली, अगदी लहान लहान मुलांना बिबट्या त्या ठिकाणी घेऊन जातोय. उद्या जर अशी घटना कदाचित आमच्याकडे घडली तर निश्चितप्रमाणे त्याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या सर्व अधिकारी आणि प्रशासनाला विनंती आहे की घटना घडण्याच्या अगोदर ज्या काही उपाययोजना आपल्याला खबरदारी म्हणून करणं गरजेचं आहे त्या करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि आपण त्याची तात्काळ दखल घेऊन त्या उपाययोजना आपण कराल अशी विनंती या निमित्तानं करतो. खरं तर आज खामगाव, माणिकडोह या परिसरातले जे काही नागरिक आहेत ते बरेचसे सरपंच असतील, उपसरपंच असतील, सामाजिक कामात त्या निमित्तानं काम करणारे प्रतिनिधी असतील, ते जरी पोहोचू शकले नाही तरी उद्या भविष्य काळामध्ये एक 8 दिवसाच्या मुदतीनंतर आम्ही रितसर लेखी निवेदन या सार्वजनिक बांधकाम असेल, वन विभाग असेल यांना आज त्या ठिकाणी देऊ आणि त्यानंतर 8 दिवसाची मुदतीनंतर जर हे काम मार्गी लागलं नाही तर तो उद्रेक या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी विनंती या निमित्तानं करतो. आज सगळे ग्रामस्थ, सगळे नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत, त्यांना त्या ठिकाणी दिलासा मिळावा आणि तात्काळ त्याच्यावर कार्यवाही व्हावी एवढीच विनंती या ठिकाणी मी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आम्ही खामगावकर, कबाडवाडीकर या ठिकाणी जमलेलो आहोत. तर काल जी दुर्घटना या ठिकाणी घडली तर ती दुर्घटना घडू नये म्हणून प्रशासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं, त्यासाठी अरुणदादा असतील, मुकुंददादा असतील, तसेच आमचे अजिंक्यदादा असतील, आमच्या ज्या मागण्या आहेत त्यांनी तुम्हाला कळवलेल्या आहेत.
तर माझी देखील हीच विनंती राहील की या ठिकाणी मोठ्यात मोठा स्पीड ब्रेकर बसवून जे अपघात होतात ते टाळण्याचा प्रयत्न होईल असं काम करावं. तसेच या ठिकाणी वारंवार बिबट्याचा जो वावर होतो त्या वावरावरती नियंत्रण येण्यासाठी त्यांनी ट्रेकिंग, आत्ता जे अजिंक्य भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी ट्रेकिंग बसवावं. तसंच ज्या ठिकाणी बिबट्याचा वावर आहे त्या ठिकाणी पिंजरे लावावेत. तसेच PWDकडे आणखी एक मागणी राहील, शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी जे आपलं पर्यटन स्थळ आहे त्या ठिकाणी त्यांनी ज्या लाईट असतात त्या फक्त आणि फक्त शिवजयंतीपुरत्याच चालू ठेवतात आणि इतर दिवशी मला भयानक फोन येत असतात की ताई तेवढ्या लाईटींची सोय करा, परंतु आपली ग्रामपंचायत एवढी देखील मोठी नाही की त्याचा देखभाल दुरुस्ती करू शकेल. तर ते तेवढं काम PWDने मनावर घेऊन तेवढ्या लाईटी कायमस्वरूपी चालू ठेवावेत ही त्यांच्याकडे मी विनंती करते. तसेच ज्यावेळेस शिवजयंती होती त्या शिवजयंतीच्या मीटिंगला आमदार साहेबांसमोर PWDने शब्द दिला होता की वर्षभर त्या ठिकाणच्या लाईट आम्ही चालू ठेवू, परंतु फक्त शिवजयंतीपुरत्याच त्या लाईट चालू ठेवल्या, त्यानंतर त्या लाईट बंद झाल्या. माझी एवढीच विनंती असेल की स्पीड ब्रेकर आणि लाईटचा निर्णय योग्य वेळेत लवकरात लवकर घ्यावी अशी विनंती करते आणि या ठिकाणी थांबते.
सर, काल ज्या कुटुंबावर हे बेतलं त्या कुटुंबातील प्रतिनिधी या ठिकाणी आहेत, त्यांचाही जरा आपण मनोगत घेऊ, नेमकी त्यांना काय म्हणायचं आहे ते.
जय शिवराय. इथं जे वारंवार अपघात होतात, इथं जो मागून उतार दिलेला आहे ह्यामुळे जे स्पीड वाढतं आणि ॲक्सिडेंट होतात, त्या ॲक्सिडेंट टाळण्यासाठी लवकरात लवकर इथं स्पीड ब्रेकरची उपाययोजना करावी. काल दोन पोरी या इर्टिगा गाडीच्या ॲक्सिडेंटमध्ये जखमी झाल्या आहे, त्यांचे उपचारात पुण्यामध्ये चालू आहे. त्या घटनेमध्ये एक लक्षात येतं का सामान्य कुटुंबात मानसिक आणि आर्थिक जो त्रास होतो, त्या कुटुंबावर जे प्रसंग घडतो ते टाळण्यासाठी उपाययोजना लवकरात लवकर या शासनाने कराव्या ही विनंती.
हॅलो, मोरेंच्या माध्यमातून पत्रकार मोरे यांनी जे इथं गावकऱ्यांना आर्य सब्जेक्ट ग्रामपंचायतीचे जे सदस्य हे जे अध्यक्ष जे आहेत आणि माणिकडोह, खामगाव या परिसरातले जे येणे जाण्याची जी चौक जो आहे तो माणिकडोह चौक आहे. त्या संदर्भामध्ये जो काल जो ॲक्सिडेंट घडला आहे आणि एक मोठा अपघात झालेला आहे आणि दोन लेडीजमध्ये ते एका लेडीजचा पाय फ्रॅक्चर जाऊन इथे मोठा अपघात घडलेला आहे. त्या संदर्भामध्ये जे गावकऱ्यांनी जे माननीय आपला खामगावचे सरपंच आणि त्या पद्धतीने इथे जे काही गावकरी आणि जे सदस्य सरपंच जे लोक जे उभे आहेत ज्यांनी एकजुटीने इथे जो उद्रेक तयार केला, या संदर्भात जे शासनाला जे आपण उल्लेख केलेला आहे या संदर्भात सर्वांची कामं होणे हे महत्त्वाचं आहे. इथून पुढे जी घटना घडणार नाही याची काळजी घेऊन आपण सावधरीतीने वागून हा निर्णय मार्गी लावावा हीच माझी इच्छा आहे. जय महाराष्ट्र.
अनेक मान्यवरांनी इथं अनेक सरपंच असतील, उपसरपंच असतील, आपले ग्रामस्थ असतील, यांनी ज्या आता गावच्या मागण्या केल्यात, प्रशासनाने याची दखल घ्यावी व शाळे इथं तीन शाळेंचा वावर आहे. हा शाळेंच्या मुलं, मेन शाळेच्या मुलांचा प्रश्न आहे, लाईटीचा प्रश्न आहे. अनेक दिवसापासून ग्रामस्थांची मागणी आहे, पण याची एकही कोणी दखल घेत नाही. आता जर 10 दिवसाच्या आत यांनी या गोष्टीची दखल घेतली नाही तर आमचा सगळं तरुण वर्ग, ग्रामस्थ या गोष्टीचा तीव्र निषेध करतील, एवढीच मी ग्वाही देतो आणि थांबतो.
छत्रपती शिवाजी महाराज की. माणिकडोह पाडळी चौक बिबट मुक्त आणि ॲक्सिडेंट मुक्त झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.